16 जुलै 2025 रोजी अलिबाग शहराचे सांस्कृतिक केंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सार्वजनिक वाचनालय आणि जिल्हा ग्रंथालय डोंगरे हॉल यांच्या व सिंग अलॉंग म्युझिक अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमानं डोंगरे हॉल येथे नभ उतरू आलो हा पावसाळी हिंदी व मराठी गीतांचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी सिंग अलॉंग म्युझिक हबच्या गायकांनी जवळपास 21 पावसाळी गीते सादर केली व संगीतप्रेमी रसिक प्रेक्षकांना स्वरधारांनी चिंब भिजवलं. अलिबागमधील रसिक प्रेक्षकांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली व कार्यक्रम संपेपर्यंत ती उपस्थिती कायम होती. सिंग अलॉंग म्युझिक हबच्या मेंबर्सनी उत्तम गाणी प्रस्तुत केल्याची पावती रसिकांनी देऊन गायकांना उत्साह हा द्विगुणित केला आहे. या कार्यक्रमासाठी माननीय शैलाताई पाटील, कार्याध्यक्ष, सार्वजनिक वाचनालय अलिबाग, अजित पवार सर, जिल्हा ग्रंथालय अधिकारी, देवेंद्र बांद्रे सर, कार्यवाहक, सार्वजनिक वाचनालय यांनी विशेष योगदान दिलं, तर सिंग अलॉंगचे संचालक श्री संतोष ल्हासे व रुपाली ल्हासे यांनी त्यांच्या कराओके स्टुडिओच्या मेंबर्सनी मेहनत घेऊन प्रस्तुत केलेल्या गाण्याबद्दल मेंबर्सचे विशेष कौतुक केलं.
अब के सावन में डरे, झिम झिम तन पे पानी गिरे, मन में लगे आग सी.
मौसम पहले कभी भी आया नहीं, ऐसा बादल अंबर पे सजना छाया नहीं.
ओ ये सुहाना समा.
खरंच थकलेले वाटतंय नाही ना? गाण्याची ताकद काय असते सांगू तुम्हाला. एखाद्या दिवशी सकाळी एखादं गाणं गुणगुणत असलो आणि ते जर प्रेमगीत असलं तर काम करणारी बायको जवळ येते आणि आपल्या चेहऱ्याकडे बघते, आहे काय? तसं काही नाही आहे. ही गाण्याची आवड आहे. ज्यांना ती म्हणून ओळखतं SP Balasubrahmanyam, त्यांचं जर आज गाणं झालं नाही तर तुम्हाला आवडेल का? हो की नो? गाणं पाहिजे. तर मी संतोष भाऊंना विनंती करेल की त्यांनी एक SP साहेब.